वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त सांस्कृतिक व विविध ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी ती शाळेतील विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केले. यशवंत विद्यालय येथे प्राचार्या स्मिता ढोकणे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी गावातील माजी सरपंच नितीन चंदनखेडे, माजी ग्रामपंचायत सदस्य सतीश काळे, वसंतराव कोडापे व आदी ग्रामस्थ उपस्थित होते. अल्लीपूर ग्रामपंचायतमध्ये प्रशासक तुषार जोगी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ग्रामविकास अधिकारी दत्तात्रय दिवटे, गावातील प्रमुख मान्यवर म्हणून माजी पंचायत समिती सदस्य अशोक सुपारे, माजी सरपंच प्रभाकर फटिंग, माजी ग्रामपंचायत सदस्य श्रीराम साखरकर, माजी ग्रामपंचायत सदस्य उत्तमराव ढगे, माजी उपसरपंच विजय कवडे, माजी ग्रामपंचायत सदस्य बच्चू वाटखेडे, माजी ग्रामपंचायत सदस्य हारून अली, माजी ग्रामपंचायत सदस्य सतीश काळे व गावातील प्रतिष्ठित नागरिक बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचप्रमाणे अल्लीपूर येथील पोलीस स्टेशनमध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण ठाणेदार प्रफुल्ल डाहुले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळेस पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस कर्मचारी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. इंदिरा गांधी विद्यालयमध्ये वामनराव खोडे यांच्या सचिव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शाळेतील शिक्षक व विद्यार्थी व गावातील नागरिक बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचप्रमाणे भारतीय स्टेट बँक शाखा अल्लीपूर येथे ध्वजारोहण मनोज शाहू, भारतीय स्टेट बँक शाखा व्यवस्थापक यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सेंट जॉन स्कूल मध्ये ध्वजारोहण कार्यक्रमासाठी अतुल्य सिस्टर, अर्शिता सिस्टर व फादर्स यांच्या उपस्थितीमध्ये फादर यांनी ध्वजारोहण केले. यावेळी शाळेतील सर्व शिक्षक व बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. maharashtra TV twenty four करिता सतीश काळे, वर्धा.